सोलापूर जिल्ह्यातील अंमली पदार्थ विरोधी कायद्याच्या खटल्यांसाठी विशेष सरकारी वकीलपदी ॲडव्होकेट संतोष न्हावकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
भारत सरकारच्या गृह मंत्रालयाअंतर्गत असलेल्या नार्कोटिक ड्रग्ज कंट्रोल ब्युरोकडून सोलापूर जिल्ह्यात असलेल्या अंमली पदार्थ विरोधी कायद्याच्या खटल्यांसाठी विशेष सरकारी वकीलपदी ॲडव्होकेट संतोष न्हावकर यांची नियुक्ती जाहीर करण्यात आलेली आहे. जिल्हा सरकारी वकील म्हणून काम करताना सरकारतर्फे प्रभावी बाजू मांडून आरोपींच्या शिक्षेचं प्रमाण वाढवल्यानं या कामांची दखल घेऊन सरकारनं ही नियुक्ती केलेली आहे. ही नियुक्ती 4 वर्षांसाठी असून Narcotics Drugs and Psychotropic Substance Act 1985 आणि Prevention of Illicit Traffic in Narcotics Drugs and Psychotropic Substance Act 1988 या दोन्ही कायद्यातून उद्भवणाऱ्या संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातील खटल्यांसाठी सरकारतर्फे बाजू मांडण्यासाठी ही नियुक्ती झालेली आहे. नवीन पिढी अंमली पदार्थांच्या विळख्यात सापडल्यानं यामध्ये गुंतलेल्या आरोपींवर वचक राहावा असं काम करण्याचा निश्चित प्रयत्न करेन, असा विश्वास ॲडव्होकेट संतोष न्हावकर यांनी व्यक्त केला. त्यांच्यावर विधी क्षेत्रातील मान्यवर विधिज्ञांकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.